नमस्कार, आज आम्ही ठावरे यांच्या रानात आलेलो आहे आणि अहो का इथं मुलगा पण दिसल्या बसलेला दिसतंय.
लगेच चालू केलं काय?
आ इथं मका आहे बघा, मका. तर या मकावर काय झालंय, अहो का इथं आळी पडलेली आहे आणि गावात बी आहे. आणि अहो का इथं मालक उभा इथं, अहो का ही काम करतात, ती तणनाशक कुठं काय टाकतात. तर आज जरा थोडी मुलाखत घ्यावी म्हणलं ह्यांची
ए इकडं इकडं इकडं.
आणि औषधाची जी माहिती आहे का नाही त्यांना जरा विचारावं. ती जरा कामात आहे तर गडबडीत तर बोलतंच आहे इथं. तर
डबा लावतो मी पण लगेच काय चालू केलं काय?
अहो काही पाणी बी आता वतायला लागले. हो, कुठलं आणलं हे औषध नेमकं?
डेंजर आहे, डेंजर डेंजर.
ही टेंजर आहे म्हण आणि ती दुसरी पा ही काय ही काय होय, ही टेंजरमधलंच औषध आहे.
त्यातलंच आहे हो, डेंजर मधलंच आहे औषध ते.
किती किती खर्च आला ह्याला?
लय खर्च लावतो मी तर लय खर्च केला.
हा पण अहो मला काय म्हणायचं आहे, खर्च आला किती ह्या एवढं बनवायला?
ह्याला गेलं पंधराशे रुपये बा.
ह्याला पंधराशे रुपये गेला इथं. आणि गोल एक टाकलं होतं ना ह्यातमध्ये, हा आळीचं औषध एक टाकलेलं आहे बघा.
हा हा आळीच औषध आहे.
आणि हे किती किती एकर मका आहे?
मका आहे सव्वा एकर.
मका ह्यांची आहे बघा, सव्वा एकर मका आहे ही. पण ह्याच्या अगोदर काय होतं?
ऊस होता ऊस.
आ किती टन गेला ऊस? किती टन गेला?
गेला ऊस राव, साठ टन गेला ऊस.
किती? साठ.
हम्म.
खोडवा होता का सुरू होता?
खोडवा खोडवा.
खोडवा होता काय? त्याला खताला खर्च किती आला
लय खर्च आला.
तरी? का खत टाकलाच नाही?
त्या खत नाही टाकला, वरखत टाकला वरखत.
हं, वर खत तरी किती आला असेल खर्च काहीतरी?
चाळीस हजार खर्च आला ऊसाला.
चाळीस हजार खर्च आणि साठ टन ऊस गेला.
हम्म. यस.
हे चांगला गेला की मग.
कसं चांगला गेला राव, पाणी नव्हतं गेल्या वर्षी ऊसाला.
म्हणजे पाणी कमी होतं म्हणणं ह्यांचं.
हम्म.
हा का इथं शेततळं बी दिसतंय, म्हणजे शेततळं आहे आणि पाणी कसं काय कमी आलं? का बोरचंच आलं?
हा बोरला तर पाणी पाहिजे की.
तर ह्यांचं म्हणणं आहे बोरला पाणी कमी आलं म्हणून आता काय ह्यांनी मका लावली. मका नंतर काय ऊस लावायचा विचार आहे काय?
डाळिंब डाळिंब.
तर ही डाळिंब बागायतदार बी आहे, तर त्यांचं वर आहे, पण सध्या जरा ती मुलाखत द्यायच्या मूडमध्ये नाहीत डाळिंबाची. तर काही अशा प्रकारे काही बनवायला लागले तर औषध, आणि आता फवारणी करायची. ओ नमस्कार ओ ठावरे, नमस्कार.
नमस्कार.